नमस्कार. प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तेवढंच मला प्रोत्साहन मिळतं. मित्रांनो, सबस्क्राईब करत नाही आहेत आपण, पाहता व्हिडिओ पण करत नाही आहेत. प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, मदत करा. आज आपण पाहणार आहोत, सरकार सात पॉईंट आठ लाख investment करत आहे कॅपिटल एक्सपेंडिचर माध्यमातून, कॅपेक्सच्या माध्यमातून. तर हीच investment मित्रांनो गव्हर्नमेंटची इन्फ्रास्ट्रक्चर बनवते. म्हणजे ह्यामध्ये roads, highways, power points, industrial zone येतात. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हा पैसा कुठे जाणार आहे, कुठल्या सेक्टरमध्ये जास्त investment होईल हे आज आपण पाहणार आहोत. आणि हीच investment मित्रांनो देशाला ग्रोथ करते. Seven point eight lakh investment. तर पाहूया कॅप पहिला आपण पाहूया कॅपेक्स म्हणजे काय, म्हणजेच कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे काय. कॅपेक्स म्हणजे लाँग टर्म ॲसेट बनवते मित्रांनो. लाँग टर्म ॲसेट ह्यामध्ये ब्रिजेस येतात, रेल्वेज येतात, मोठे प्रोजेक्ट येतात, एक्सप्रेस हायवेज येतात, पॉवर पॉईंट्स येतात, मोठे मोठे मेट्रो प्रोजेक्ट येतात मोठे मोठे. ह्याला आपण कॅपेक्स म्हणतो, म्हणजे लाँग टर्म ॲसेट हे बनवतो आपण. ह्या इन्व्हेस्टेड ह्या इन्व्हेस्टमेंटमधून शॉर्ट टर्मसाठी जॉब क्रिएट होतात आणि <clears throat> आणि लाँग टर्मसाठी जी डी पी वाढते मित्रांनो आपल्या देशाची. हे फार महत्त्वाचं आहे. एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये central public sector ex enterprises central public sector enterprises आणि चार मोठ्या गव्हर्मेंट कंपनी, म्हणजे त्याला आपण कंपनी इनिशिएटिव्ज म्हणतो गव्हर्मेंट, हे मिळून सात पॉईंट आठ लाखचं investment करणार आहेत. हे फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला असं समजतं गव्हर्मेंट फार सिरियस आहे इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल, लाँग टर्म ॲसेट क्रिएट करण्याबद्दल, जॉब क्रिएशन करण्याबद्दल, जी डी पी वाढवण्याबद्दल. हा पैसा आपण कुठे चालला आहे हे आता आपण पाहूया मित्रांनो. हे सर्व पैसा आपल्याला प्रायोरिटी कुठे आहे ह्या पैशाची प्रथम आपण पाहूया. तर असं दिसून येतं रेल्वेज आणि हायवेज ही टॉप प्रायोरिटी आहे मित्रांनो गव्हर्नमेंटची. कारण एफ वाय ट्वेंटी फायमध्ये टेन लॅक investment, म्हणजे ॲक्च्युली सात पॉईंट आठ इन्व्हेस्टमेंटच होती, परंतु नंतर वाढलेली होती टेन लॅकमध्ये एफ वाय ट्वेंटी फाय. त्याच्यामध्ये रेल्वे आणि हायवेज हे टॉप प्रायोरिटी ते त्या त्या वेटेज होतं रेल्वे आणि हायवेचं. एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये पण सेवन पॉईंट एट आहे, पण हे जाणकारांचं एक्सपर्टचं मत आहे हे आणखीन investment वाढणार आहे मित्रांनो. तर प्रायोरिटी आहे रेल्वेज आणि हायवेज. हे पहा मित्रांनो, कॅपेक्स investment जे आहे, कॅपिटल एक्सपेंडिचरची investment, कॅपिटल investment जी आहे ही जर ह्याचा खर्च एक रुपया केला तर अडीच रुपयाने जी डी पी ग्रोथ होते मित्रांनो आपल्या देशाची. हे फार महत्त्वाचं आहे. एक रुपया खर्च केला तर अडीच रुपयांनी जी डी पी ग्रोथ होते. बेनिफिट्स बघूया आपण ह्या investment चे काय. इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन, जॉब क्रिएशन आणि गव्हर्नमेंट जर या investment करत असेल तर प्रायव्हेट सेक्टर ग्रोथ होते मित्रांनो, हे नक्की घ्या. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपलं फाईव्ह ट्रिलियन बनण्याचं स्वप्न फायनान्शियली पूर्ण होऊ शकतं, कारण गव्हर्नमेंट बरोबर इन्फ्रास्ट्रक्चरला प्रायोरिटी देत आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला पहा. Thank you very much. Please subscribe करा. धन्यवाद.